तर बीड-परळी महामार्गावर भीषण असा अपघात झाला. या अपघातात तीन तरुणांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. पहाटे व्यायाम करण्यासाठी तरुण नियमित जात होते आणि आज सकाळी एसटी बसने या तीन तरुणांना चिरडलंय. तिघांचाही यात मृत्यू झालाय. बालाजी मोरे, ओम घोडके, विराज घोडके अशा तरुणांची नावं आहेत. सगळे तरुण पोलीस भरतीची तयारी करत होते. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी जिल्हा रुग्णालयात धाव घेतली. आपण बघतोय बीड-परळी महामार्गावर भीषण असा अपघात झालेला आहे. एसटी बसनं तीन तरुणांना अक्षरशः चिरडलेला आहे. स्वानंद पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेत. स्वानंद, नेमकं काय घडलं?
सौरभ, सकाळी साडेसहाच्या सुमारास बीड-परळी महामार्गावर एक दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. ग्रामीण भागातील जे तरुण आहेत हे मोठ्या प्रमाणावर सकाळी व्यायाम करण्यासाठी रस्त्यावर येत असतात. मात्र आज जे आहे ते थंडीचं प्रमाण होतं आणि त्यामुळे धुकंही देखील पडलेलं होतं आणि या रस्त्याचं काम देखील चालू आहे. बीडहून परळी परळीकडे जाणारी बस होती. या बसने तीन तरुणांना जागीच चिरडलं आणि त्यामुळे तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यामध्ये बालाजी मोरे, ओम घोडके आणि विराज घोडके असं या तिघांचं नाव आहे. दहावी, बारावी आणि फर्स्ट इयर असे हे तीन तरुण या तीन वर्गात शिकत होते आणि यांचं जे पोलीस बनण्याचं स्वप्न होतं हे आता अधुरच राहिलं असं म्हणता येईल. या तिन्ही तरुणांचे मृतदेह जे आहेत ते बीड येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनाकरता पाठवण्यात आलेले आहेत. मात्र रस्त्यावर जर रस्त्यावर बघितलं तर या तिन्ही तरुणांचं रक्त आणि मांसाचे तुकडे देखील पडलेले होते असं माहिती समोर आलेली आहे. सौरभ.
स्वानंद, यावर लक्ष ठेवून त्याचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.